सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज एक जीबीएस चा सस्पेक्ट केस आहे जे आयसीयू मध्ये ऍडमिटेड आहे अकरा वर्षाचा एक मुलगा आहे आता त्या अनुषंगाने पाण्याची तपासणीसाठी ग्रामपंचायत मध्ये सांगितलं गेलंय आणि सगळी ग्रामपंचायत मध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले जीबीएस साठी जे जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीला दिले गेले प्लस आर एच आणि एसडीएच मध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते एसआय मार्फत डीएचओ ऑफिस मध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास वीस व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत आमची यंत्रणा तयार आहे काही केसेस जर आपल्याकडे आढळले पण आम्ही आमच्या तर्फण जे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे हा जे सस्पेक्ट केस आहे याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल मॅडम नेमकी किती पेशंट आहे की दोन की एक हो हो नाही ना ना दुपारपर्यंत दोन सस्पेक्ट होते आता पण जे एक पेशंट आयसीयू मध्ये आहे तो पण जीबीएस सस्पेक्ट आहे त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचं पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जीबीएसचा चा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आरोग्य आणि पूर्ण फील्ड स्टाफ इज ऑन मोड कारण हे जे व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पल मध्ये कॅम्पायलो बॅक्टर म्हणून पण आढळलं आलाय तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे तर रेग्युलर तपासणी क्लोरिनेशन कारण पाण्यामार्फत हा जे कंटेजियन आहे ते तिथून फेलते तर पाण्यावर सगळ्यांना माझं आवड पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉईल्ड वॉटर आणि बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्शुअर करायचं की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी, -कमी पाण्यानं बॉईल करून प्यायचं मॅडम या सर्व गोष्टीला अनुसरून जनतेला काय आवडत जनतेला हाच माझा आव्हान आहे की एकतर काही पण तुम्हाला इनिशियल सिमटम्स पण राहिले याचे की तुमचेकडे जे जवळपास आशा अंगणवाडी सेविका किंवा एएनएम सेविका जे आपल्याकडे आहे त्यांना लगेच इन्फॉर्म करा त्यांना पूर्ण इन्स्ट्रक्शन देण्यात आली आहेत आपल्याकडे आणि काही आढळलं की ते लगेच आपली हेल्थ यंत्रणेला सांगतील आणि आमचेपर्यंत माहिती देतील